देशभर झपाट्याने होणाऱ्या लोकसंख्या वाढी आणि शहरीकरणामुळे घरांसाठी उपलब्ध जागेची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेकजण शहराऐवजी गावाकडे वळू लागले असून स्वतःच्या शेतजमिनीवर घर बांधण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. देशभर झपाट्याने होणाऱ्या लोकसंख्या वाढ आणि शहरीकरणामुळे घरासाठी उपलब्ध जागेची टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेकजण शहराऐवजी गावाकडे वळू लागले असून स्वतःच्या जमिनीवर घर बांधण्याची इच्छा व्यक्त करत आहेत. निसर्गाच्या सानिध्यात शांत, सुंदर घर असावं हे स्वप्न अनेकांचं आहे. मात्र हे स्वप्न साकार करताना कायदेशीर बाबी आणि प्रक्रिया नीट समजून घेणं अत्यावश्यक ठरतं. शेतीच्या जमिनीवर थेट घर बांधता येईल का? याचं उत्तर नाही असं आहे. कोणतीही जमीन शेतीसाठी आरक्षित असल्यास थेट घर बांधता येत नाही. अशा जमिनीचे आधी नॉन ॲग्रिकल्चर वापरासाठी रूपांतर करावे लागते. na प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय केलेले कोणतेही बांधकाम बेकायदेशीर ठरते आणि स्थानिक प्रशासन त्यावर दंड किंवा बांधकाम पाडण्याची कारवाई करू शकते. na प्रक्रियेसाठी आवश्यक कागदपत्रे: जमीनधारकाचे वैध ओळखपत्र, आधार, pan card, मालकीचे पुरावे, सातबारा उतारा, फेरफार नोंद, भाडेपट्टा किंवा जमीन वापर करार, विभाजन किंवा भेट करार, जमीन भेट दिल्यास ग्रामपंचायत किंवा नगरपालिका एनओसी, ना हरकत प्रमाणपत्र, सर्वेक्षण नकाशा आणि जमिनीचा वापर आराखडा, जमीन महसूल भरण्याचे पावती दस्तऐवज, जमीन वादमुक्त आणि कर्जमुक्त असणे आवश्यक. वरील सर्व कागदपत्रांची पूर्तता झाल्यावरच जमीन na वापरासाठी मंजूर केली जाते. शासन निर्णय काय सांगतो? महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीसमध्ये na प्रक्रियेत पारदर्शकता आणि गती आणण्यासाठी नवीन शासन निर्णय जी आर लागू केला. त्याअंतर्गत बिल्डिंग प्लॅन मॅनेजमेंट सिस्टीम ही ऑनलाईन सेवा प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. या प्रणालीतून नागरिक na प्रमाणपत्र, बांधकाम परवानगी व विकास परवाने ऑनलाईन अर्जाद्वारे मिळवू शकतात. यामुळे कार्यालयीन फेऱ्या, दलालाची गरज आणि वेळेचा अपव्यय कमी होतो. काय काळजी घ्यावी? शेती जमीन na मध्ये कायदेशीररित्या रूपांतरित करणे गरजेचे आहे. बी पी एम एस प्रणालीचा वापर करून प्रक्रिया पारदर्शक व सुलभ केली जाऊ शकते. कोणतेही बांधकाम करण्यापूर्वी सर्व परवानग्या पूर्ण असाव्यात, अन्यथा कायद्याचे उल्लंघन केल्यास दंड अथवा बांधकाम पाडण्याचा धोका संभवतो.